वाल्हेरी धबधब्यावर पर्यटकांची गर्दी, जीव धोक्यात घालून थराराचा आनंद. तळोदा तालुक्यात पावसाळा सुरू होताच निसर्ग सौंदर्याने नटलेले धबधबे पर्यटकांना खुणावू लागतात. तळोदा तालुक्यातील प्रसिद्ध वाल्हेरी धबधबा सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र बनला आहे. सुमारे हजारो पर्यटक दररोज येथे भेट देत असून धबधब्याच्या थंडगार पाण्याचा आणि निसर्गाच्या रम्य सौंदर्याचा आनंद लुटताना दिसत आहेत. मात्र काही पर्यटक धोका पत्करून धबधब्याच्या अगदी जवळ जात असल्याचेही चित्र पाहायला मिळते. जीव धोक्यात घालून उंच धबधब्याच्या कडेलगत फोटो काढणे, थेट पाण्याखाली उभे राहून व्हिडिओ शूट करणे अशा कृत्यामुळे अपघाताचा धोका निर्माण होतो आहे. पावसाळ्याच्या दिवसात हे धबधबे अधिकच प्रचंड जलप्रवाहाने वाहू लागतात आणि निसर्गप्रेमींना त्याचे सौंदर्य अनुभवायला खुणावतात. त्याचाच एक भाग म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे गर्दी करत आहेत. स्थानिक प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टीने काही सूचना लावल्या असल्या तरी त्या अनेक पर्यटकांकडून दुर्लक्षित केल्या जात आहेत. यामुळे भविष्यात संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी पोलीस व प्रशासनाने अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. निसर्गाचा आनंद घ्या, पण सुरक्षिततेची काळजी घ्या, असा संदेश देत नागरिकांनी जबाबदारीने पर्यटनाचा आनंद घ्यावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
Hello everyone, so मी नंदुरबारवरून आली आहे आणि तळोदा तालुक्यातच मी राहते आणि मी आज तळोदा तालुक्यातील वाल्हेरी या पर्यटक स्थळ आपण म्हणू शकतो, कारण खूप खूप सुंदर असं हे वातावरण आहे इथे. पावसाळ्यात इथे भरपूर लोक फोटो काढायला येतात, फिरायला येतात, रील्स काढायला येतात आणि आज आम्हीही रील्स काढण्यासाठी किंवा फोटोज काढण्यासाठी आम्ही इथे आज आलो आहे. आणि खूप खूप सुंदर असा व्ह्यूज आहे, पाणी आहे, पाऊस येतोय, सर्वीकडे एकदम हिरवंगार वातावरण आहे आणि एकदम शांती आणि मन प्रसन्न होणारं असं वातावरण इथे आहे. Thank you. आणि तुम्ही बघू शकता तिथे धबधबा पण आहे, असा त्या धबधबाचा आवाज आहे. खूप खूप सुरेख आणि सुंदर असं वातावरण इथे आहे. आपण बोलतो ना, एक स्वर्गासारखं वातावरण इथे आहे. इथे आल्यानंतर असं वाटतं की मी स्वर्गात आली आहे, एवढं सुंदर आणि सुरेख वातावरण आहे. एकदम मनाला एकदम भावूक होणारं असं वातावरण इथे आहे आणि तुम्ही पण इथे नक्कीच या एकदा, ह्या वातावरणाचा एक उपभोग तुम्हीही घ्या की किती सुंदर वातावरण आहे, किती आनंद तुम्हाला होणार आहे हे वातावरण बघून.
नमस्कार, माझे नाव वैभव राऊत. मी शहाद्यावरनं आलेला आहे तळोदा तालुक्यामधील वाल्हेरी गावामधील हा धबधबा बघण्यासाठी. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये इथलं जे दृश्य असतं ते अगदी निसर्गरम्य, माणसाचं मन भाळून घेणारं असं इथं दृश्य असतं. बऱ्याच संख्येने इथं पर्यटकसुद्धा उपस्थित राहतात आणि निसर्गाचा आनंद लुटतात. काही काही हा धबधबा पावसामध्ये जास्त आक्रमक पद्धतीचा होऊन जातो, त्यामुळे याच्या जास्ती जवळीक तेवढं जवळीकता साधता येत नाही याच्याशी. आणि एक नंदुरबार जिल्ह्यामधलं एक फेमस ठिकाण आहे हा धबधबा इथला, जिथे पर्यटक येतात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी. हा जवळजवळ एक 50-54 किलोमीटर अंतरावरती आहे शहाद्यावरनं.
नंदुरबार जिल्ह्यातील सातरांगी पर्वतांपैकी आम्ही आज एका धबधब्यात फिरायला आलेलो आहे, ते म्हणजे वाल्हेरी. इथे अगदी सुंदर निसर्ग आहे. हा छोटूसा वॉटरफॉल आहे, इथे पण खूप छान वाटतंय आणि तिकडे थोडा मोठा वॉटरफॉल आहे, तिथे पण खूप छान वाटतंय. आपण मुंबई पुणे फिरायला जातो, पण त्यापेक्षा भारी आपल्याच जिल्ह्यात नंदुरबारमध्ये खूप छान वातावरण आहे. आम्ही सर्व फॅमिली आज फिरायला आलो आहे आणि आम्ही पूर्ण फॅमिली एन्जॉय करतोय.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.